नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडीच्या ओपनच्या मैदानात. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते भाग एकच्या मार्फत आपण पाहिलेच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहे, त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग, गाव कुठलं आपलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? लक्ष काय का पेंटिंगचं काम चालू आहे काय? कलर?
जरा
बर बर बर. कुणासोबत दिसेल आज?
घरचंच वासरू आहे मित्राचं.
बर बर. नाव काय त्याचं?
पिस्टल.
बर. पहिल्यांदा जोडी पळते? पहिल्यांदाच. बर, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, गजा सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस राजा सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. गाव कुठलं आपलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? सुंदर आला मित्रांनो या चोराडीच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल? बुलढाण्याचं गजा. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठलं आपलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आला? नाव काय? नाव काय जे? राया. साखराळेकरांचा राया सुद्धा आला बघा. कुणासोबत दिसेल आज राया काय? बर बर, चला शुभेच्छा. काय म्हणताय, आज कुणाला आणलंय तुम्ही? कुणाला आणलंय आज? कुणाला घेऊन आलात? अर्जुन. कुणासोबत दिसेल?
आपाच्या बैलाच वासरा संघ.
त्यामुळे म्हटलं एकत्र आहे म्हणजे एकत्र पायरा दिसतोय आज. हा,
काय म्हणताय? नमस्कार.
तुमचं कुठलं वासरासोबत पळणार आहे?
आपलं सायको.
सायको सोबत. सायको आणि अर्जुन पळणार आहेत. पहिल्यांदा पळते? पहिल्यांदाच पळते. आज काय अपेक्षा दोन्ही मालकांच्या काय?
काय चिखलात काय सांगावं तुम्हाला आता.
अपेक्षा काय जाऊ.
चला शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणताय, आज कोणता बैल आणलाय, कसं काय आज? सोन्या आलाय मित्रांनो. कोणासोबत दिसेल आज पायरा? लक्ष कुठलं? बर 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 बर. प्रथमच जोडी पळते का यापूर्वी पळली? पहिल्यांदाच पळली. बर. आता किती वेळ गटात आहे आज? काय अपेक्षा वगैरे काय राहतील काय जोडीकडून? भरपूर गाड्या आल्या आज. चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठलं दादा आपलं?
रोहिगाव.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलं? नाव काय? नंद्या. हा, आणि पलीकडचं हे कोणाचे? हा माऊली का? आणि पलीकडचा दक्कन. बर बर बर. एकत्र पळणार आहे माऊली आणि दक्कन? वेगळा वेगळा पायरा. बर बर, चला. मित्रांनो, आपशिंकरांचा चित्रेडॉन सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये आणि पहिल्याच गटात पाहिला आणि गटपास झाला बघा. नमस्ते.
नमस्कार.
काय आज सुरुवातीलाच पाहिलाय?
हो हो, पहिल्यातच नाव आलं नशिबानं.
बर बर बर. आज कुणासोबत पळला आज? कसं?
बोळा शंकर.
बोळा शंकर. बर. शंकर पण सध्या चांगला पळतोय. कशा पद्धतीनं स्पीड वगैरे लागला आज काय?
व्यवस्थित घेतली तिथं खाली बैलानं थोडं घसरून बी गाडी लागली आमची.
बर बर बर. बरेच दिवसानंतर काढला काय?
बैल पाठवला तिकडं संभाजीनगर.
बर, कुठे आपल्या छत्रपती संभाजी.
आता काय फॉर्च्युनरचं काय म्हणते तयारी वगैरे?
आहे की नवीन खरेदी आहे आपली, त्याच्याबरोबर घरचीच गाडी पळवणार.
हा, घरचीच गाडी पण सांगून पण टाकलाय तुम्ही पायरा, म्हणजे असं काय नाही लपवून ठेवलाय वगैरे असं. कुठलं वासरू घेतले काय?
नाही, तसं नाही अजून काय हां, चॉईसमध्ये आहे.
हा, फिक्स नाही म्हणजे अजून. हा, बर बर बर. म्हणजे एक पर्याय ठेवला की बाबा ते वासरासोबत पळू शकतो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं दादा?
शुभम निकम.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? सरपंच आलाय मित्रांनो. नाव सरपंच काय पहिल्यापासून आहे का काय?
पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासूनच आहे. आज कोणासोबत दिसेल?
आज इचलकरंजीच आहे.
बर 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 बर. आज काय अपेक्षा राहतील? भरपूर गाड्या आल्यात आज.
आज भरपूर गाड्या आहे.
हा, बर बर, चला शुभेच्छा.
काय आज आता गट काढला तरी आपल्याला अपेक्षा एवढी.
मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणजे पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे रायफल 8181 सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आणि त्यांच्याच घरचा म्हणजे सिकंदर 8181 पण आलाय बघा.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
नाशिक.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात?
विराट घेऊन आलेलो.
विराट आला मित्रांनो या चोराडीच्या मैदानामध्ये. काय कसं काय फॉर्च्युनरला काय
फॉर्च्युनरला झाले नाही.
काय कोणासोबत झाले नेमकं?
झाले टॉपचाच.
झाले टॉपचंच आहे. बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठलं आपलं?
पैसे
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय?
वर्धन.
काय?
वर्धन.
वर्धन. बर बर, घरचे काहीच आहे काय?
हा,
अरे वा, किती महिन्याचं आता?
आता दुसरा आहे.
दुसरं झालंय. बर बर बर.
आता 11 ते 15 पण
कुणासोबत पळणार आहे आज पायरा?
वरकुटेचा पक्ष.
बर बर, चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला. गाव कुठलं दादा? बरं, आज कुठलं बैल आणलाय काय नाव काय?
शंभू आणलाय, ही शिव आणलाय, पलीकडे रोनक, पलीकडे रोनक आहे.
हा शिवा. कुठला पलीकडचं काय? हा रोनक का?
कळंबी.
नाव काय याचं? रोनक.
रोनक रोनक.
आणि पलीकडचं हा?
तो हा माळशिरसचा आदत सर्जा आणि हा गरुड माळशिरस.
बर बर. गरुड. चार चार बैल आणले त्यात.
हा, घरचे जायचे सगळे.
अरे वा, मग चार सेपरेट गाड्या आहेत का घरच्या गाड्या पळणार?
नाही, घरच्याच गाड्या आहेत.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.